जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर पोलीस शिपाई चालक भरती 2021 नियुक्ती आदेश क्रमांक 11 आलेला आहे आणि वैद्यकीय चाचणीसाठी विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. नवीन यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 आणि पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. आणि या यादीमध्ये बघा, कालच ही यादी जाहीर झालेली आहे 21/3/2024ला. आणि या यादीमध्ये बघा तुमचं नाव आहे का, तर यास्तव सोबतच्या यादीतील 11 उमेदवारांनी वैद्यकीय चाचणीकरता 27/3/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता शल्य चिकित्सक, नागपाडा पोलीस रुग्णालय, भायखळा, मुंबई येथे हजर राहावे. त्याचप्रमाणे जे उमेदवार सदर वैद्यकीय चाचणीसाठी पात्र ठरतील अशाच उमेदवारांना त्याच दिवशी नियुक्ती आदेश देण्यात येणार आहे. म्हणजे नियुक्तीच्या तयारीने जायचं आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांनी प्रशिक्षणास जाण्याच्या सर्व तयारीनिशी हजर राहायचे आहे. आणि बघा, जे मेडिकलमध्ये पास होतील त्यांनाच बोलवण्यात येईल, म्हणजे समोरची प्रोसेस, म्हणजे त्यांना ट्रेनिंगला पाठवण्यात येईल. तर पहा, Mumbai police constable driver recruitment 2021, schedule for medical examination of candidate. पहा, एकूण 10 पुरुष उमेदवार आहे आणि एक महिला उमेदवार आहे. तर सर्वांनी ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवरून बघून घ्या आणि आपले नाव चेक करून घ्या. आणि सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याला क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. यादी तुम्हाला मिळून जाईल. आणि सर्वांनी व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण की सर्वांना माहिती नसेल की त्यांचं मेडिकल आलेलं आहे किंवा त्यांची जॉईनिंग आलेलं आहे. तर सर्वांनी इथे व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.